जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. आपल्या देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाने प्रचंड हाल झाले. शेतकऱ्यांचे शेतकरी बेहाल झाले, बेघर झाले, गुरंढोरं वाहून गेले, खायला अन्न पाणी राहिलेलं नाही. जे दा अन्न पाणी साठवून ठेवलं होतं ते वाहून गेले. राजकारणी येतात, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात, सोशल मीडियावर टाकतात, भेट दिल्याचं दाखवतात. आज जे पूरग्रस्त ज्या ज्यांच्या जे वाहून गेले त्यांच्या फोटोवर अक्षरशः हार लावण्याची वेळ आलेली आहे. सरकार आणि रा राज्यकर राजकारणी हे दखल घेत नाही. शेतकरी एक नाही आहे. त्याचं कारण असं आहे, बांधाचे भांडणं, भावकीचे भांडणं. शेतकरी पक्षामध्ये वाटला गेला, जातीमध्ये वाटला गेला, नेत्यांमध्ये वाटला गेला. एखादा नेता आंदोलन करायला लागला की त्याच्या आपण आंदोलनाला गेलो, समर्थन दिलं तर तो मोठा होईल म्हणून जाणं नाही, त्याला पाठिंबा देत नाही. ज्याप्रमाणे गब्बर लोक आज तुम्ही बघा की मोठमोठाले उद्योगपती हे ज्या गोष्टी करायला नाही पाहिजे त्याच्या ॲडव्हर्टाईज करतात, त्यातून पैसा कमवतात. शेतकरी लो लोकांपेक्षा जास्त शेती शेतीला शेतमालाला जीव लावतो. शेतकरी आपल्या स्वतःच्या लेकरापेक्षा आपलं जे उत्पन्न असतं, आपली शेती जी असती, जे शेतमाल असतो त्याला तळ हाताच्या फोडासारखं जीव लावतो, ते उगवतो, पिकवतो, रात्रीच्या वेळेला बाऱ्या देतो. मला असं वाटतं की शेतकऱ्यांना शेत विकून की ऑनलाईन रम्मी वगैरे खेळावं का? मशागतीपासून बी बियाणं घेणं, नांगरणंपासून माल काढेपर्यंत कर्ज घेऊन शेतकरी शेती करतो. कधी पाऊस पडत नाही म्हणून सुकून जातं, कधी जास्त पाऊस पडतो म्हणून वाहून जातं, कधी पिकतं बी आणि विकायची वेळ येते तर शेतमालाला भाव मिळत नाही. म्हणजे कुठूनही बघितलं तर शेतकऱ्यांचे हालच हे, शेतकऱ्यांना फाशी घ्यायची वेळ येते, आत्महत्या केल्या जाते. आणि ज्या वेळेला एखादा शेतकरी आत्महत्या करतो किंवा तो मरतो तर त्यावेळेला त्याला कसलीही मदत ही केल्या जात नाही. ताजं उदाहरण आहे, हैदरा अहमदाबादला, गुजरातमध्ये अहमदाबादला विमान क्रॅश झालं. त्या विमानात जे क्रॅश झाले, जे वा जे ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या त्यांना तर भावपूर्ण श्रद्धांजली, पण त्यांच्या कुटुंबियांना एक एक कोटी रुपये ताबडतोब मदत देण्यात आली. मग त्यांचा जीव जीव आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचा जीव जीव नाही का? हा माझा सरकारला प्रश्न आहे. आमचा शेतकरी म्हणजे काबाड कष्ट करणारा शेतकरी, कष्टकरी जो आहे त्याचा जीव महत्त्वाचा नाही वाटत का तुम्हाला? म्हणजे पैशावाले लोक पैशावाले लोक विमानात फिरते म्हणून त्यांना कोटी कोटी रुपये दिल्या जातं. आता या पुरामध्ये कित्येक जण वाहून गेले, मेले, त्यांना आर्थिक मदत मिळत नाही. हेक्टरी साडेआठ हजार रुपये दिले जातात. अहो, निवडणुका ज्या वेळेला येतात तर चाळीस ते पन्नास दिवस समजा आचारसंहिता राहते. एक नेता चार चारशे पाच पाचशे सभा घेतो, हेलिकॉप्टरनं जातो. या ठिकाणी जिथं पूर आला, दिसले का तुम्हाला हेलिकॉप्टर? आले का नेते? अरे त्यांनाच भीती वाटत होती.
आता हे मोठमोठाले उद्योगपती, जसं ऑनलाईन रम्मी आहे, तीन पत्ती आहे, I P एलचा सट्टा चाल चालतो, अब्जावधी रुपयाचा याच्यात खेळ होतो. ह्या गुटख्याच्या ॲडव्हर्टाईज केल्या जात्या, सिगरेटच्या ॲड ॲडव्हर्टाईज केल्या जात्या, दारूच्या ऑर्डर ॲडव्हर्टाईज केल्या जात्या, मोठमोठाले सेलिब्रिटी याच्यामध्ये. ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी, ऑनलाईन लॉटरी ऑनलाईन लॉटरी असेल, मटका असेल, याला परवानगी मिळते. मग हे सर्ग सगळं जर चुकीचं आहे, यांना परवानगी मिळते, तर आमच्या शेतकऱ्यांना काय केलं? आणि ह्या लोकांना, ज्या मोठमोठ्या लोकांना परवानगी का मिळते, तर हे सरकारला तीस टक्के टॅक्स देतात. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो, जर या सगळ्यांना जर परवानगी मिळू शकते तर आमच्या शेतकऱ्यांना आमच्या शेतकऱ्यांना गांजा पेरण्याची परवानगी द्या. आमच्या शेतकऱ्यांमध्ये इतका दम आहे की गांजा पिकून पन्नास टक्के सरकारला टॅक्स देऊ शकतो. सरकार जेवढं बी कर्जबाजारी असेल ना, तो कर्ज फेडण्याची ताकद आमच्या शेतकऱ्यांमध्ये, ते तुम्ही देणार नाही का? तर ते चुकीचं आहे. हे सगळं बरोबर आहे. ज्यामुळं या रम्मीमुळं, ह्या ऑनलाईन गेम्समुळं कित्येक परिवार उघड्यावर पडण्याची वेळ आली. आ आमचा शेतकऱ्याला जर तुम्ही गांजा पेरण्याची परवानगी दिली, पन्नास टक्के तर टॅक्स देऊ, आमच्या शेतकऱ्याला कधी कर्ज घ्यायची वेळ येणार नाही. आमचा शेतकरीही फॉर्च्युनरमध्ये फिरेल. आमचा शेतकरीही जरी तुम्ही वीज दिली नाही तर जनरेटर विकत घेऊन रात्रीतून बाऱ्या देऊ शकतो. ही ताकद आमच्या शेतकऱ्यांमध्ये. सरकारवर असलेलं सगळं कर्ज आम्ही फेडू शकतो, हा आम्ही शेतकरी फेडू शकतो, एवढी ताकद आमच्यात आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की शेतकरी जगला तर देश जगन. जर या दुष्काळात, या ओल्या दुष्काळ, याला ओला दुष्काळ जाहीर करून सगळे कर्ज माफ करणे आणि जे राहिलेले आहेत, जे लोक आता पायावर उभं राहायचे, त्यांना कर्ज देऊन पुन्हा उभं करण्यासाठी त्यांना मदत करून त्यांना उभं राहण्यासाठी मदत करा. ते आयुष्यभर त्यांचे उपकार घ्या. राजकारणी लोक गेंड्याच्या कातडीचे झालेले आहे. यांना शेतकऱ्यांची जाणीव नाही का? तर यांना सोन्याचा चमचा घेऊन हे जन्मतःच आलेले, यांचे पन्नास पन्नास साठ साठ वर्षापासून यांच्याच घरात आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदे, त्यामुळे शेतकऱ्यांची व्यथा त्यांना कळणार नाही. एखादं शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं पोरगं, गोरगरीब पोरगं जर आंदोलन केलं, त्याचं आंदोलन दडपल्या जातं. म्हणून एक सरकारला पुन्हा एकदा विनंती, आम्हाला गांजा पेरायची परवानगी द्या, पन्नास टक्के शेतकरी आम्ही टॅक्स भरू. आणि ज्या ज्या लोकांना हा व्हिडिओ किंवा माझ्या माझं बोलणं जर पटत असेल तर त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल फॉलो करून घ्या. भावांनो, जय शिवराय.